मुलं किती तुम्हाला?
मला दोन मुलं आहेत.
कुठं?
थांबा, पाटील पाटील जमा जरा.
समोर ते
या की, पुढे की तुम्ही पुढे की. बरं, बरं. नाही नाही बरोबर आहे.
हे ह्याला लय हे करू नका.
नाही नाही
जमीन किती? त्या नावावर काहीच नाही. कोणाच्या नावावर होती मग?
तुमच्या?
आजार आहे माझा.
हा?
माझं वर्ष साठ वर्ष वय झालंय, आजार म्हणून त्याला घेतलंय.
हम्म.
हम्म.
तहसीलदार साहेब या बरं इकडे. काय हे केसमध्ये काय
उतार नाही
नाही असू द्या, वडिला असेल काय नाही, शेतकरी असले तरी मुलगा शेतकरी.
हो, हो.
तेच बोलतो.
तुम्ही काय करा,
कर्ज आहे, कर्जाचं टेन्शन, चार पाच वर्ष उत्पन्न नाही काय.
शेतात पाणी हाय, ऊस पाण्यात आहे. पेरूचं लावून त्याला चार बसायची आता पैसे बघत होता, त्याला कुठलं मिळालं नाही तर खायला ते मुतक झाला होता. अहो, विचार करून विचार करून महिना झाला, महिना झाला जेवत नव्हता घरी, माना खाली घालून हात उठवायचं.
काय काय पिकवता? काय काय पिकवता? पिकवता काय?
टेन्शन आहे म्हणायचं मला देणीचं.
आहे लावलेला पेरू लावलाय, सोयाबीन असते.
पेरू आहे.
भडके करत असते असते परिस्थिती बेकार होऊन बसली, आत्महत्या केली लेकरानं माझ्या.
थांब, आता आणणार आहेस का तू रडून काय? आता आम्ही आलोय ना, आम्ही आता बघतो ना. थांब जरा, आता तुला दुःख आहे ते आम्हालाही कळतंय. आईला दुःख आहे, पत्नीला आहे, सगळ्यांना आहे. आता अगं हो, आपल्याला आहे ना पुढे जे आहे ना ते सगळं व्यवस्थित करून घ्या, कसं कसं होतंय.
काय आम्ही
मी पण पण आपण पन्नास हजार रुपये देतो.
बरं, मी करतो.
हं? आम्ही आता थोडे यांना मदत देतो आमच्या वैयक्तिक एक पन्नास हजार रुपये देतो.
शासनाची
शासनाची तुम्हाला नंतर मिळेल. हां, तेव्हा तुम्हाला एक पन्नास हजार रुपये आम्ही देतो, घ्या वडील म्हणून. हां, आता दुसरं तर काय आम्ही करू शकत नाही. नको नको. हा.
अमोल इकडून आहे.
आता ही गावातली तुम्ही आहेत ना संपत.